पेट्रोल टँकर चालकांचा पुढील दोन दिवस संप असल्याने शहरातील सर्वच पेट्रोल पंपावर इंधनाचा तुटवडा निर्माण झाला आहे. त्यामुळे इंधन पुरवठा बंद झाल्याने पेट्रोल पंप बंद करण्यात आले आहेत. पंप बंद राहणार असल्याचे कळताच शहरातील विविध पेट्रोल पंपांवर पेट्रोल भरण्यासाठी वाहनधारकांची झुंबड उडालेली दिसत आहे.
पेट्रोल मिळणार आहे, कशाला गर्दी करतात काय लोक?